जय मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही पाहत असाल तर आज आम्ही सर्व मुलं आज पहाडीवरती प्रॅक्टिस करण्यासाठी आलो आहोत. ह्या पहाडीवरती येण्याचं कारण एकमेव असं आहे की आपण ज्यावेळेस फिजिकल करत असताना ह्या फिजिकल करत टायमाला आपल्याकडे एक स्वतःची एक एनर्जी पाहिजे, ज्याला आपण पोटेन्शियल एनर्जी म्हणतो. आपल्या थाईजमध्ये, काफ्समध्ये, अँकलमध्ये हे ताकद आली पाहिजेत. आणि ही ताकद येते कधी? आपण दररोज 400 मीटरच्या ट्रॅकवरती राऊंड मारू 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 म्हणून आत्तापर्यंत 400 मीटरचा ट्रॅक आपण इतक्या वेळा पाहिलो की आपण डोळे झाकून जरी पाहिलो तर 400 मीटर ट्रॅक आपल्याला सगळ्यात दिसतो. पण मित्रांनो, आपण एक वेळेस पहाडीवरती आठवड्यात एक दिवस प्रॅक्टिस करायच पाहिजेत. हे का करायला पाहिजेत ह्याचं कारण एकमेव एक, जर तुम्हाला 1600 मीटर, 800 मीटर आणि 100 मीटर आउट ऑफ मारत असाल आणि इवन वन गोळा पण आपला आउट ऑफ टाकत असेल तर पहाडीवरती आपल्याला आठवड्यातून एक दिवस प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. त्याच्यामधून आपल्याला स्वतःच्या पायामध्ये एक मजबूत ताकद येते, आपल्याला समजलं जातं की आपल्याकडे क्षमता किती आहे आणि ही क्षमता ह्या हिलवर दिसते आणि हीच क्षमता आपल्याला दाखवण्यासाठी आपण सर्वजणांनी हिलवरती प्रॅक्टिस करायला पाहिजे. तुम्ही पाहत असाल, हे खाली आमचे मुलं आत्ता पळत आहेत खाली. ए चला खालची गाडी गो. हे बघत असतो तुम्ही, हे खालचे मुलं आणि मुली आता तुम्ही पळत येतात. <clears throat> ह्या मुली आता पळत येतात सगळ्याजणी आणि खाली मुलं आता मुलांचं शूट झालं, मुलं पलीकडे बाजूला आता खाली चालले आहेत. ही फक्त एक बेसिक बॅच चालू आहे सध्या आता. ह्या बेसिक बॅचचं वैशिष्ट्य असं आहे की जे मुलं आता 60 ते 80च्या घरामध्ये जे मुलं आहेत ह्याला आपण बेसिक बॅच केली आणि 80+ आहे त्याला एक फास्ट ट्रॅक बॅच केली. ह्या बॅचमध्ये तुम्ही पाहत असाल, ह्या मुली सकाळी 5:30 वाजल्यापासून आत्तापर्यंत फिजिकल करतायत. हे तुम्ही पाहत असाल, पलीकडून मुलं तर खाली दिसत आपला, हे पलीकडून मुलं खाली चालत दिसतं आपलं, खाली खाली लाईन दिसते मला. हे मुलं चालू आहे. आत्ता फक्त उद्दिष्ट एकच आहे मित्रांनो, ह्या वर्षी महाराष्ट्रात सर्व मुलांचं भरती होण्याचं एक टार्गेट आपण एक विडा उचललेला आहे. ह्याच विड्यापोटी आपण सर्वजण रात्रंदिवस मेहनत करतो. आणि ह्या आमच्या ह्या छोट्या छोट्या ताई तुम्ही पाहत असाल, ह्या नाजूक म्हणून आता ह्यांना ह्यांच्या घरच्यांनी ह्यांना हाकलून दिलं सगळ्यांना घरातून. तुम्ही पाहत असताल, ह्या सगळ्या नाजूक म्हणून ह्याला नामोल्लेख केला जातो त्यांचा. आणि आमचा हा डॉन बघा, ए इकडे ये. हा डॉन हा तिकडून रांगत रांगत आलाय खालून वरती. त्याला घरच्यांनी सांगितलंय, जोपर्यंत आमचा सांडचा पतलं होत नाही तोपर्यंत तू घराजवळ तोंड बघू नको. त्यामुळे हिला हॉटेलमध्ये, हिच्या घरी हॉटेल आहे, हिला घरून हकलून दिलंय, नको तू आता हॉटेलमध्ये पण नको. हिला भांडे उचलत होते बाहेर, तुला भांडे उचलत होते ना, ती भांडे होती घरी गेल्यावर. ह्या तुम्ही पाहता सगळ्या बघा मुली, हे बघा. पण ह्या पळायच्या नावाने बॉम्ब फक्त आता व्हिडिओ पुढं फुसफुस करतात सगळ्याजणी. असा आहे सर्व आमचा हा छोटासा एक परिवार. ह्या परिवारामध्ये आपल्याला कसं वाटतं आपण छानशी एक कमेंट करून आम्हाला सर्वांना सांगावा. आणि आपली कमेंट हीच आमचा एक आनंदाचा आणि उत्साह वाढण्याचा एक आत्मविश्वासाचा, आपली एक छोटीशी कमेंटनी आम्ही नक्कीच एक आणि वेगळं काय करायचं हे आपण कमेंटमध्ये आम्हाला सांगावा. जय हिंद.